चॉकलेटी कलर.
बॅड न्यूज, पेट्रोलच नाहीये. मम्मीने परवाच्या दिवशी आळंबी आणून दिली. ओ बघताय या घरची. आणि आज आपण मस्त ही शुभम आणि आदीला डब्याला देणार आहोत आणि थोडीशी नाश्ता करायला पण होईल. Hello, good morning. Good morning काय आफ्टरनून काय इव्हिनिंग झालेली आहे. येस, संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. युनिफॉर्मवरून अंदाज आला असेल, मी इकडे काय बघते, इथे बघायचं, सॉरी. युनिफॉर्मवरून अंदाज आला असेल की मी कुठे चालले ते. येस, आज आपली दुसरी मिरवणूक आहे, पालघरमध्येच आहे. मला 5 वाजता पोहोचायचं आहे आणि 10 मिनटं लिटरली बाकी आहेत, पण जस्ट मी रेडी झालेली आहे, सगळं आवरलं आहे आणि आता थोड्याच वेळात मी निघेन. झालंय असं की संध्याकाळी फटाफट सगळं आवरून आणि आम्हाला इथून जायचं आहे सागाव्याला, कारण की उद्या आपल्या घरी येणार गणपती बाप्पा. येस, माई बाप्पा आत्ताच गेल्यात गणपतीची मूर्ती आणायला आणि उद्या मज्जा असणार आहे. आता 1.5 दिवस फुल धम्माल असणार आहे. मागचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ हा रॅन्डम असणार आहे. आता मी जाणार मिरवणुकीत, त्यातले तुम्हाला काही शॉर्ट्स बघायला मिळतील. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग आम्ही निघू सागाव्याला जायला. सागाव्याला गेल्यानंतर असणार आहे आपलं प्रिपरेशन, सगळं डेकोरेशन ऑलमोस्ट झालंय, पण थोडं फायनल टचअप सगळं बाकी आहे. सो आम्हाला ते घरी गेल्यावरच करता येईल. हा व्हिडिओ बघत राहा, तुम्ही खूप एन्जॉय करणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं मी सांगायला विसरले, आज सकाळी असंच मी नाश्ता करत बसलेली आणि माझ्या मनात असाच विचार आला की मला वाटतंय दिवाळीच्या वेळेस लक्ष्मी पूजनाला मी तुम्हाला रिक्वेस्ट केलेली की तुम्ही छान छान तुमच्या पूजेचे फोटोज मला पाठवा. लक्ष्मीपूजनचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये ते व्हिडिओज टाकेन आणि आपण इंटिग्रेट करूया मस्त. आणि मी विचार केला काय भन्नाट आयडिया, आपण गणपतीला पण तसंच केलं तर. सो तुम्हाला काय करायचंय की तुमच्या गणपती बाप्पाचा सुंदर असा फोटो तुमच्यासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत, तुम्हाला जसं हवं तसा व्हिडिओ असेल, फोटो असेल, मला चालेल, मला पाठवा. सोबत तुमचं नाव पाठवा आणि तुमचं गाव पाठवा, म्हणजे मला ते पण मेन्शन करता येईल. तुम्ही कुठे पाठवू शकता तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM करू शकता. फॉलो नसेल केलं पटकशी करून घ्या, नियुक्ती सोगले मी खाली इथे टाकते, पटकशी करून घ्या. ईमेल ID मी खाली मेन्शन करते आणि एक कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करते, तिथे तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा मला ईमेलवरती पण पाठवू शकता. पण नक्की पाठवा, कारण की मज्जा येणार आहे. सगळ्यांचं डेकोरेशन बघायला धमाल येईल, कारण की खूप भारी वाटतं सगळीकडे पाया पडायला जायचं. पण एक निमित्त तेच असतं की आपल्याला वेगवेगळे डेकोरेशन्स बघायला मिळतील आणि सगळेजण खूप मेहनतीने खूप सुंदर सुंदर काय काय बनवतात. सो आम्हालाही सगळ्यांना बघायला आवडेल तुमच्या घरी तुम्ही कसं डेकोरेशन केलंय, किती छान छान गणपती बाप्पा आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही पूजा करतात. सो नक्की मला पाठवा number, email ID or you can DM me, ठीक आहे. इंस्टाग्रामवर DM करू शकता. आत्ता मला खूप लेट झालं आहे, मी फटाफट आवरते, आपण डायरेक्ट भेटूया मिरवणुकीत. Bye bye. Hello and I am back. ऐ गं मम्मी, भारी झालं, बट मी खूप जास्त लेट पोचली. माझी टिकली. ऑलमोस्ट 4चा टायमिंग होता, पण मला दादाने सांगितले 5, मग मी 5ला गेले आणि ऑलरेडी सगळे आलेले आणि ढोल पण बांधून झालेला, तरी मस्त वाजवलं, मजा आली. तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट करून पटकन सांगा. आणि बरं झालं आमचं वादन पण संपलं, कारण की आता पाऊस सुरू झाला आहे, वाट लागली असती, त्याच्यामुळे अगदी राईट टाईम संपला. आणि आज हरतालिका पण, त्याच्यामुळे काय गर्दी आहे स्टेशनला, म्हणजे गाडी काढता काढता नाकी नव येतात, पूर्ण भरलं आहे म्हणजे पालघर. आज बाजार पण फ्रायडे त्याच्यामुळे, आणि उद्या गणेश चतुर्थी आणि हे उद्या गणपती बाप्पाचं आगमन, हे सगळं, त्याच्यामुळे सगळीकडे नुसती लोक आहेत रस्त्यावर बघाल तिथे. आणि मी जाम थकली. आता थोड्या वेळात आम्ही निघू. शुभम पण आला की थोडंसं काय काय घ्यायचं आहे ते घेतलं की जाऊया. सध्या मी आता आवरते कारण की पूर्ण ओलं झालं, असं आतून पूर्ण घाम येतो. अदी आणि मी निघालोय मार्केटमध्ये, थोडंफार सामान घ्यायचं ते घेऊ आणि मग निघू. आणि शुभम आणि जानू एकसाथ दुसऱ्या गाडीवर येतील.
गाडी करतो.
ए पण तू हे आणलंय ना, हे घेतलं ना छत्री?
काय? हो.
हां, पाऊस जरा जरा तर तिला किशे गजरे 50ला देईल का?
50ला 2 दे.
खायची पानं दे ना.
20 20. 2 रुपयाला एक पान द्या.
आज काय तुमचा भाव
तुमचा भाव. हे हरतालिकेच आहे ना?
काय हो पूजेसाठी
गणपतीसाठी का? ह्याच्यातच टाका, नका पिशवी देऊ, ह्याच्यातच टाका.
का की घेऊन जायची का?
तो जर रांगोळी काढली तर.
तेच सांग. काय आहे
हे हे
ते बांधतात ना
नाही, असं ठेवतात.
अच्छा शाल, ओके, शेलासारखा.
हा
पण आपल्या गणपतीच्या गळ्यात आहे ना शेला?
आहे का?
हो I guess. इतकं लेट झालं आणि आम्हाला वडापाव खायचे. तुझ्या आग्रहास्तव खातोय हा आम्ही.
हे काय? मग ते आण, मग ते आण, मग ते आण.
जाम बरं वाटलं पण खायला नाही, मला एवढी भूक लागलेली. आणि पथकाचं जेवण असतं, जेवण म्हणजे होतं आम्हाला नाश्ता प्रॉपर पावभाजी आणि पुलाव, पण मला घाई होती म्हणून मी खाल्लं नाही. आता शेवटचं काम आहे आपलं, पेट्रोल टाकायचं, ते टाकून झालं की डायरेक्ट घरी. बॅड न्यूज, पेट्रोलच नाहीये आणि आमच्या गाडीत पण पेट्रोल नाही ना, घाटात बंद पडली तर शुभम ना काय करत होत्या? Dance all set, all set. इथे
माझा ड्रेस आला.
ड्रेस आला ना, पैंजण हे मी पण घातलं आज.
ती दव्याने पण घालायची, ती उद्या घालेल.
किती हा मस्त जेवण झालं आणि आता मी चाललोय मम्मीकडेच. फटाफट आपलं डेकोरेशनचं काम आटपू म्हणजे आपण फ्री, कारण की मला साडीला वगैरे पण इस्त्री करायची, अजून बरंच काम आहे. कोणी काढली? छान मस्त आयला भारी.
जग तिची पण मेहंदी झाली.
ओया छान
तुला तर झोप आली ना ग?
एक्सप्रेशन होते.
ए, तुला झोप आली ना ग?
ते करून दाखवते तुला. बाई बाईवाला ते.
भारी नंबर लावला तसं तुम्ही. पण ही आमच्या इत्तीची आणि ही आहे अद्वीची आणि नऊ आमची अजून बाकी आहे, जिला आम्ही पाठवलं स्टँड घ्यायला. Coming soon. Yes, हो कमिंग. चौरंग किती रुंद आहे त्याच्यावर तो पण पाय बसला पाहिजे ना आपला गणपती बाप्पाचा.
बघा, सगळं ठरवा, नाही तर करून ठेवू ना, मग उद्या सकाळी परत हे करायला लागेल.
चॉकलेटी कलर.
हा.
आणि मग त्याच्या साईडने काय नाही की ठेवायचं काय? Thank you.
हे असं छान दिसेल असं.
हां, असं पुढून चांगले, पण पुढून पण आपला एक टेबल येतो ना.
हा, पण ते चालेल ना.
नाही, हे त्याला कसं बांधायचंय?
ते आपलं ते आहे ना गॅस त्याला पण बांधता येईल, नाहीतर इकडे
मला वाला सांग मला ठेवायला.
पण मला काय माहित नाही वाल कसं काय ठेवायचं, कसे
मारायचं. ते काय फक्त एक सपोर्ट पडायला नाही पाहिजे म्हणून.
वाल बांधून ठेवू, परातीत ठेवू, टोपात ठेवू.
ए, तू जरा तिकडून बस ना, पटकन इकडे पाय
त्याच्यापेक्षा जास्त.
हा, एक स्त्री आहे तिथे.
समीक्षाला पण
हे जरा गडबड झाली. ते समोर पालघरला
काय?
मी एक गोष्ट सांगू तुम्हाला?
हा
हा, सांग सांग.
ते पण माईकवर.
हा.
ते पण रामा श्रीरामा
नाही नाही, हा हे दोन्ही
सीताला हरिण दिसलेलं
हा, सांग सांग. इकडे ये
ओके ओके, सांग.
एक दिवशी ना.
इथे इथे सांग.
एक दिवशी ना.
हा.
राम एक राम असतो.
मस्त मस्त.
ए जानू, ते सफेद ठेवू का
नाही नाही, सीतेला हरिण.
सीताला हरिण दिसलेलं.
रूम मध्ये?
हा, पुढे?
हा.
मग तिने रामाला सांगितलं
काय?
का मला ते हरिण पाहिजे.
हा.
Hello hello.
Hello hello, तिला कळतं, ते बंद झालं का ती पण बंद होते.
माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती.
म्युझिक देतो त्याला. शंकर तो दडबड.
गडबड है.
जोश में कुछ तो गड़बड़ है.
आजोबापासून काय दिली काय तुला?
और मैं तेरी होली बंदूक के हाथ से.
जोश जोश में कुछ तरी गडबड आहे.
God bless you.
ए, तुम्ही इथे डबल टेबल लावले.
इथे अजून लावशील.
झालं सगळं करून ते पूर्णच नाही राहते.
एक दिन इसको
ए, गणपती कोणाकडे? त्यांच्याकडे ठेवा.
टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार.
छान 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 छान. ए, मी काय बोलतो?
हॅलो, आणि वाजल्यात ऑलमोस्ट 1, I guess की सव्वा झालेला आहे आणि आता फटाफट आम्ही झोपतोय. डेकोरेशन सुपर्ब झालं, म्हणजे मी दाखवलं नाही तुम्हाला, बट खूप सुंदर झालं, एकदम छान वाटते. आम्ही साईडला मस्त अशा काय बोलतात माळा वगैरे सोडल्या ना, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते. तुम्हाला उद्या ते सगळं बघायला मिळणार आहे. उद्या आम्ही कशा पद्धतीने रेडी होणार ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण नावजाला पण आपल्याला जायचं आहे, भरपूर काय काय आहे. पुढचे व्हिडिओ बघायला बिलकुल विसरू नका. मस्ती, मज्जा, धमाल सगळं काही असणार आहे. So you guys stay tuned. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.